लुटिंग पालिका, टेलिंग लाईज, टीडीआर घोटाळा.
पिंपरी चिंचवड शहरातील टीडीआर घोटाळ्याप्रकरणी आम आदमी पार्टीने महापालिका भवनासमोर केलेले आंदोलन गाजले. अडीच हजार कोटी रुपयांचा टीडीआर घोटाळा असताना महापालिका प्रशासन समाधानकारक खुलासा करत नाही म्हणून नागरिकात संताप आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, भाजपच्या आमदार अश्विनी जगताप यांच्यासह आम आदमी पार्टीने सुद्धा घोटाळ्याच्या चौकशीसाठी लेखी निवेदन दिले. मूळ बांधकामाचे क्षेत्र सत्याऐंशी हजार चौरस मीटर असताना सहा लाख सत्त्याण्णव हजार चौरस मीटर म्हणजे जवळपास आठ पट टीडीआर दिलाच कसा, असा सवाल आप पदाधिकाऱ्यांनी विचारला. प्रशासक आयुक्त शेखर सिंग हे कोणत्याही तक्रारीची दखल घेत नाही, उलटपक्षी त्या प्रकल्पाचे समर्थन करत असल्याने सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं. आप पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या निगरगट्टपणाला विरोध करण्यासाठी धरणे आंदोलन केले. तीन जानेवारीपासून महापालिका भवनासमोर आमरण उपोषण करण्याचेही यावेळी जाहीर करण्यात आले. दरम्यान आप कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने या विषयावर आंदोलन छेडून प्रशासनाला जाब विचारला त्यावर शहरभर चर्चा आहे. आगामी काळात शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अजित पवार गट सुद्धा प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहेत. सामान्य लोकांची भावना तीव्र असून आपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तोच भ्रष्टाचाराचा मुद्दा लावून धरला आणि प्रशासनाला जाब विचारला. आंदोलकांनी महापालिका आयुक्त शेखर सिंग, मुख्य शहर अभियंता मकरंद निकम, नगररचना उपसंचालक प्रसाद गायकवाड यांच्या प्रतिमेस नोटांचा हार घालून निषेध व्यक्त केला. आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात अधिकाऱ्यांच्या प्रतिमेला खोट्या नोटांचा हार चढवला आणि टीडीआर घोटाळ्याची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी केली. यावेळी संगीताच्या तालावर इंग्रजी कवितेची चाल लावत एक विडंबनात्मक काव्य सादर करण्यात आले. ते नागरिकांना खूप भावले. Johnny Johnny yes papa, looting पालिका no papa, telling lies no papa, T D R घोटाळा हा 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 अशा प्रकारच्या घोषणा देत आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. पार्टीच्या वतीने या विषयावर केलेल्या मागण्या अशा आहेत. नंबर एक, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची कॅग मार्फत चौकशी करण्यात यावी. नंबर दोन, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी नगर विकास खात्याचे देखील मंत्री असल्यामुळे व उपमुख्यमंत्री अजित पवार जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे लवकरात लवकर त्यांनी त्याचे स्पष्टीकरण देऊन सनदी अधिकाऱ्यांची टीम बनवून सदर प्रकरणाची चौकशी करावी. आयुक्त शेखर सिंग तसेच नगररचना व विकास बांधकाम परवाना स्थापत्याच्या सर्व अधिकाऱ्यांनी एस I T मार्फत चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना निलंबित करण्यात यावे. नंबर चार, दोन हजार सतरा सालानंतर महापालिका हद्दीतील सर्व टी डी आर प्रकरणांची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी. नंबर पाच, भूखंड मालक Vilas Javadekar infinity private limited यांना दिलेला टी डी आर रद्द करण्यात यावा. नंबर सहा, टंडन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या सल्लागारास काळ्या यादीत टाकण्यात यावे.
लुटिंग पालिका.
Telling lies, T D R घोटाळा. अरे जॉनी जॉनी लुटिंग पालिका, टेलिंग लाईज, टीडीआर घोटाळा.
भ्रष्टाचारांचं करायचं काय? आयुक्तांचं करायचं काय? भ्रष्टाचारांचं करायचं काय?